नमस्कार मंडळी, तर पावसाळा सुरू झाला आहे आणि घरात तर थालीपीठ बनलंच पाहिजे. तर हे मी मिक्स पिठांचं थालीपीठ बनवणार आहे. तर कोणतीही भाजणी जर अवेलेबल नसेल तर घरात जे अवेलेबल पिठं असतील त्याच्यापासून आपण मस्त खमंग खुसखुशीत असं थालीपीठ बनवणार आहे. तर मी आता पिठामध्ये हळद, भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. याच्यात मी बाजरीचे पीठ, तांदळाचे पीठ, डाळीचे पीठ, नाचणी पीठ आणि ज्वारीचे पीठ घेतले आहे. आता बारीक चिरलेला कांदा टाकूया. हिरवी मिरची आणि लसूणचं ठेचा टाकायचा, खूप टेस्ट छान येते. हळद टाकायची, बाकी का कोणतेहीच मसाले टाकायचे नाही. थोडासा ओवा आणि तीळ टाकायचे भरपूर असे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. खूप छान टेस्ट येते या थालीपीठाला, तुम्ही नक्की बनवून बघा. आता मस्त थोडंसं तेल टाकून घ्यायचं, तेल स्किप करू नका, तेलानं एक मस्त टेस्ट येते थालीपीठाला. तेल टाकून घेऊया आणि सर्व साहित्य मस्त एकजीव करून घेऊया आधी सुकं. तर या पावसाळ्यात असे छान छान थालीपीठं नक्की करून बघा, खूप छान बनतात आणि झटपट वेळ होतात. तर आता सर्व साहित्य छानपैकी मस्त एकजीव करून घ्यायचं, असं चोळून घ्यायचं कोथिंबीर, म्हणजे पिठाला लागली पाहिजे ना असं. आणि पाणी टाकून मस्त घट्ट गोळा मळून घ्यायचा. थालीपीठाची भाजणी अवेलेबल असली तर भाजणीचं थालीपीठ तुम्ही बनवू शकता. आता माझ्याकडे भाजणी अवेलेबल नाही, तसे जे घरात अवेलेबल असतील पीठ त्याच्यामध्ये आपण हे थालीपीठ बनवणार आहोत. खूप छान बनतात. याच्यात एखादं कमी असलं पीठ तरी चालेल, काही हरकत नाही. फक्त थालीपीठ बनवताना याच्यात मी गव्हाचं पीठ टाकलं नाही, कारण गव्हाची चपाती आपण रोजच खातो, तर गव्हाचं पीठ नाही टाकलेलं. तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. आता घट्टसर असा गोळा मळून झालेला आहे आणि छान मुरवण्यासाठी अर्धा तास बाजूला ठेवून देऊया आणि मग नंतर थालीपीठ बनवायला घेऊया. तर पीठ मुरलेलं आहे. मी एक उपारणं मस्त पोळपाटाला मस्त लावून घेतलेला आहे. रुमाल उपारणं काय असेल ते पातळसर कॉटनचा कपडा लावून घ्यायचा, पाणी लावून घ्यायचं, थोडंसं तेल लावायचं आणि मग थालीपीठ भाजाय सॉरी थापायला घ्यायचं. छान थापून घ्यायचं, पातळसर, जाडसर ठेवायचं नाही. पातळसर थापलं म्हणजे ते छान भाजलं जातं, खरपूस बनतं. असं छान थापून घ्यायचं. आता छान पातळसर थापून झाल्यावर त्याच्यात होल पाडायचे, म्हणजे छान प्रकारे भाजलं जातं. सर्व बाजूने होल पाडून घ्यायचे थालीपीठाला आणि आता तव्यावर मस्त छान मीडियम फ्लेमवर थालीपीठ आपण भाजून घेऊया. आधी थोडंसं ते तव्याला तेल लावायचं, म्हणजे चिकटलं जाणार नाही आणि मग मस्त असं टाकून घ्यायचं तव्यावरती.
रुमाल किंवा हे असं पातळ कॉटनचं कापड असलं की त्याने थालीपीठ लवकर सुटलं जातं, प्लास्टिकच्या कागदाची चिकटण्याची भीती असते. तर मस्त दोन्ही साईडनं तुम्ही कलर बघू शकता, खूप छान भाजून झालेलं आहे आपलं थालीपीठ. तर असं तेल लावून घ्यायचं दोन्ही साईडने आणि छान उलटं पालटं करून भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती छान कलर आहे आला आहे. या पावसाळ्यात नक्की असं मिक्स पिठाचे थालीपीठ नक्की करून बघा. तुम्ही चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्यावर जा जाळीवरती काढायचं, ताटात नाही काढायचं, म्हणजे खालून घाम नाही येत आणि असंच मस्त खूप म छान राहतं थालीपीठ. तर बनवून तयार झालं आहे मिक्स पिठाचं आपलं थालीपीठ. तर नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.